वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुसरीफसो यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक काकासाहेब सावडकर लोकनियुक्त सरपंच आनूर चेअरमन श्री राम विकास सेवा संस्था आनूर श्री राम सहकार समूह अनूर कृषी मंत्री नाशिकला दिवसभर बैठका घेत राहिले आणि आमदार पडल्यानंतर अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान बघायला गेले तिथं गेल्यानंतर किमान बॅटरी लावून नुकसान तरी बघायचं तिथं शेतकऱ्यांच्यावर वाद घातला आपली अक्कल पाजळली खरं तर एक बेअक्कल विंडोक आणि भंपक माणूस महाराष्ट्राला कृषी मंत्री मिळाला असं म्हणावं लागेल याच कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्याची तुलना भिकाऱ्याबरोबर केली आणि आता म्हणतायत की तुमचं कर्ज माफ झालं तर तुम्ही साखरपुड्याला पैसे खर्च करता तुम्ही लग्नाला पैसे खर्च करता यांना एवढी अक्कल पाहिजे की शेतकऱ्याचं कर्ज सरकार भरणार आहे ते बँकेत भरणार आहे शेतकऱ्याच्या हातात येणार नाही मुळामध्ये कृषी मंत्र्यांनी एकदा त्यांच्याच मंत्रालयाच्या अखत्यारीत असणाऱ्या कृषी विद्यापीठांची शेती तोट्यात का आहे याचा अभ्यास करावा शेती महामंडळाची शेती तोट्यात काय याचा अभ्यास करावा आणि मग शेतकऱ्याचं अर्थशास्त्र समजून घ्यावं हमी भावापेक्षा बाराशे रुपये कमी किमतीमध्ये सोयाबीन विकायची वेळ आली आहे यांच्याच कर्तृत्वामुळे त्यांची हिंमत नव्हती केंद्र सरकारला कांद्याचं निर्यात शुल्क कमी का करता ना करत नाही असं विचारायचे त्यामुळे शेतकऱ्याला केवढी मोल किमतीनं कांदा विकावा लागला हरभऱ्याची अवस्था तीच झाली भावापेक्षा चारशे रुपये कमी भावात हरभरा विकावा लागतोय दुरीची अवस्था तीच आहे गेल्या वर्षी कापूस आयात केल्यामुळे कापसाला भाव नाही आणि हे आम्हाला अक्कल शिकवायला लागलेत की तुमचं कर्ज माफ करायचं तुमची अवकात नव्हती तुमच्यात हिंमत नव्हती तर शेतकऱ्यांची मतं घेण्यासाठी आमचं सरकार आल्यानंतर तुमचा सात बारा कोरा करतो असं म्हणून शेतकऱ्याला फसवून त्याला गंडवून तुम्ही मतं का घेतली या प्रश्नाचं पहिल्यांदा कृषी मंत्र्यांनी उत्तर द्यावं आपण पाहत आहात आप मौळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा आवाज